नमस्कार, श्री स्वामी समर्थ. जय जय रामकृष्ण हरी. नित्य हरिपाठ करण्याचे लाभ. हरिपाठ म्हणजे काय? हरी म्हणजे कृष्ण, पाठ म्हणजे अभ्यास आणि हरिपाठ म्हणजे हरिनामाच्या महिमेचे स्मरण. संत ज्ञानेश्वर माऊलींनी हरिपाठ रचला, 28 अभंगाची रचना केली आणि या अभंगाचे रोज पठण करणे म्हणजेच हरिपाठ करणे. माऊली सांगतात, जे रोज हरिपाठ करतात त्यांना मोक्ष मिळतो, त्यांच्या पितरांना मुक्ती मिळते. आणि हे गूढ ज्ञान गुरु निवृत्तीनाथ यांनी मला सांगितले, म्हणून हरिपाठाची रचना केली आहे. जो रोज हरिपाठ गाईल त्याचा देह पवित्र होईल. हरिपाठ केल्याने मिळते जपमाळ ओढल्याचे पुण्य. देवाची या द्वारी या पहिल्या अभंगापासून ते विष्णुविन जप व्यर्थ त्यांचे ज्ञान या 9व्या अभंगापर्यंत 14 वेळा हरीचा उच्चार होतो. पुढे त्रिवेणी संगमी नाना तीर्थभ्रमी या अभंगापासून हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन या अभंगापर्यंत 25 वेळा हरिनामांचा उच्चार होतो. वेदशास्त्र प्रमाण या अभंगापासून ते ज्ञानदेव प्रमाण या अभंगापर्यंत 16 वेळा हरिनामांचा उच्चार होतो. म्हणजे एकूण 54 वेळा हरिनामांचा उच्चार होतो. तसेच दर अभंगानंतर हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा या गजरात परत 54 वेळा हरिनामांचा उच्चार होतो. अशा प्रकारे माऊली आपल्याकडून नकळत 108 वेळा हरिनामांचा उच्चार करून घेतात. म्हणजे जो कोणी रोज हरिपाठ घेतात, हरिपाठ म्हणतात, त्यांना एक जपमाळ ओढल्याचे पुण्य लाभते. थोडक्यात काय तर पहिल्या 10 अभंगात 14 वेळा आणि 11 ते 20व्या अभंगात 24 वेळा आणि 21 ते 27 अभंगात 16 वेळा हरिनामांचा उच्चार होतो. म्हणजेच एकूण 108 वेळा हरिनामांचा उच्चार होतो. वारकरी समुदाय हरिपाठातला 28वा अभंग म्हणत नाहीत, कारण हरिपाठातील 28वा अभंग फलश्रुतीसारखा असल्याने वारकरी पहिले 27 अभंग म्हणतात. 27 अभंग झाले की नामसंकीर्तन साधन पै सोपे हा संतश्रेष्ठ तुकोबारायांचा अभंग म्हणतात. माऊलींनी जो 28वा अभंग लिहिलाय त्यात म्हटलं आहे की जो कोणी आळंदीला इंद्रायणी काठी बसून नित्य नेमाने हरिपाठाचे पठण करेल त्यांना गुरुकृपा लाभेल आणि गुरु त्या शिष्याला हरिपाठाचे उपदेश करतील आणि त्यामुळे साधकाच्या मनात हरिनामाबद्दल प्रेम निर्माण होईल.
आपण हरिपाठ का म्हटला पाहिजे? असावे स्वस्थ चित्त एकाग्रे मन, उल्हासी करून स्मरण जीवी, अंतकाळी तैसे संकटाच्या वेळी, हरी त्या सांभाळी अंतबाह्य. यात माऊली हरिनाम कसं करावं आणि त्यामुळे काय लाभ होतो ते सांगतात. हरिनाम घेताना सुरुवातीला कंटाळा येतो, पण हळूहळू हरिनामाची गोडी लागते आणि ते उत्स्फूर्तपणे घेतले जाते. अशा साधकाची भगवंत स्वतः रक्षण करतो. संत दामाजी, संत गोरा कुंभार, संत सेना, संत सावतामाळी या सगळ्यांच्या मदतीला भगवंत देव धावून गेला. तसं आपल्याही मदतीला येईल आणि त्यासाठी आपलाही पुण्यसंचय हवा. देव व्यवहारी जगातून आपल्याला ठरवतो. शिवाय मृत्यूसमयी हरिनामाचा आठव होतो आणि विषयांचा संग सुटून मोक्षप्राप्ती होते. संत सज्जनी घेतली प्रचिती आणि आळशी मंदमती केवी तरे. श्री गुरु निवृत्ती वचन प्रेमळ तोषला तात्काळ ज्ञानदेव. या नामाची प्रचिती आजवर अनेक संतांनी घेतलेली आहे आणि म्हणून आपण ही आळस सोडून प्रयत्नपूर्वक निश्चयपूर्वक हरिपाठ केला ना तर भगवंत आपल्याला या भवतापासून नक्की सोडवेल. हरिपाठ हा शब्द उच्चारताच देवाची या द्वारी हा अभंग नकळत जिभेवर नाचू लागतो. घराघरातून पूर्वी जशा ओव्या, अभंग, स्तोत्रे कानावर पडत तसे हरिपाठांचे अभंग सहजतेने मुखातून बाहेर पडत असत. हरिपाठाला वारकऱ्यांची संध्या म्हटले जाते आणि आजसुद्धा अनेक मंदिरामध्ये नित्यनेमाने दररोज संध्याकाळी हरिपाठाचे पठण केले जाते. हरिपाठाबद्दल अशीही आख्यायिका आहे की संत ज्ञानेश्वर महाराज समाधिस्थ झाल्यानंतर 300 वर्षांनी एकनाथ महाराज ज्ञानेश्वरांच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी आळंदीला गेले होते आणि तेव्हा समाधीस्थानी दर्शन झाल्यावरती ज्ञानेश्वर महाराजांनी प्रसाद म्हणून नाथांना हरिपाठ दिला. असे असले तरीसुद्धा संत एकनाथ महाराज यांचा एक स्वतंत्रही हरिपाठ आहे. या हरिपाठातून आपणास आपल्या मानवी जीवनाचा खरा अर्थ समजतो. हरिपाठाचे नियमित पठण केल्याने आपणास सुखप्राप्ती होते, तसंच आपल्या आत्म्याला शांती लाभते. तसंच हरिनामस्मरण केल्या वाचून चित्तशुद्धी होणार नाही व चित्तशुद्धी झाल्या वाचून आत्मविषयक वृत्तीचीही उत्पत्ती होणार नाही. आणि म्हणून हरिनामा स्मरणाच्या आश्रयानेच मुख्य ज्ञानद्वाराचा लाभ होतो.
चहुवेदी जाण साही शास्त्री कारण, आठराही पुराणे हरिसी गाती. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तो दुर्गमी न घाली मन. चार वेद, सहा शास्त्र व 18 पुराणे ही हरींचीच वर्णन करीत आहेत. ज्याप्रमाणे दही घुसळून त्यातील सारभूत लोणी काढून घेतात व असार ताकाचा त्याग करतात, त्याप्रमाणे चार वेद, सहा शास्त्र व 18 पुराणे यामध्ये सारभूत असणाऱ्या हरीचे तू विचाराने ग्रहण कर आणि त्यातील ताकाप्रमाणे असणाऱ्या वांजट कथांचा मार्ग टाकून दे. श्री महाराज म्हणतात की अशा प्रकारचे व्यसन पांडवांनी लावून घेतल्यामुळेच त्यांच्या घरी द्वारकाधीश श्रीकृष्ण परमात्मा कसा राबत होता हे श्रीमद व्यासकृत महाभारतावरून दिसून येईल. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हरी म्हणजे वैकुंठ, हरी हे त्या वैकुंठाचं नाव आहे आणि त्यांचेच मी निरंतर भजन करतो आणि तो मला पाण्याने भरलेल्या मेघांच्या दाट फळीप्रमाणे अगदी जिकडे तिकडे दिसत आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.